नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा नववे नवल ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग सहावा. जेवणाच्या टेबलवर खाद्यपदार्थांची रिकामी पात्र व्यवस्थित लावलेली होती. विजया बाहेरच्या दिवाणखान्यात येरझारा घालीत होती. तिची चर्या शांत होती. त्यावर चिंतेची यत्किंचितही झाक नव्हती. पण तिला एका ठिकाणी बसून राहणे जमत नव्हते. नेताजी दिवाणखाना आणि भोजनाची खोली यामध्ये दारात उभा होता. तो आळीपाळीने आपल्या मालकिणीकडे आणि बाहेरच्या दाराकडे बघत होता. तोही घाबरलेला दिसत नव्हता. अंधार पडला होता. आता खिडकीतून बाहेरच्या रस्त्यावरील दिव्यांचा प्रकाश आणि वाहनं दिसत होती. आता पादचाऱ्यांची रहदारी बरीच कमी झाली होती. विजयानं काहीतरी करायचं म्हणून खिडकीवरील पडदा बाजूला सरकवला आणि आतल्या घड्याळाकडे बघितलं. 9 वाजून काही मिनिटं झाली होती. त्यांना इतका उशीर का व्हावा? काय घडलं असेल? तिनं विचारलं. नेताजीनं नकारात्मक मान हलवली आणि तो अगदी हलक्या आवाजात म्हणाला, बाईसाहेब, काही समजत नाही. त्यांना कदाचित त्या अधिकाऱ्याला फसवता आलं नसेल. असंच कधी कधी घडतं की. त्यांना यापूर्वी अनेकदा अटक झाली आहे, पण इतका वेळ त्यांना कधी थांबवण्यात आलं नव्हतं. पण काही गडबड झाली असती तर त्यांनी कोणत्या तरी युक्तीनं आपल्याला तसं कळवलं असतं. नेताजीनं पुन्हा मान हलवली. तो जरी आता झुंजारच्या तालमीत तयार झाला होता तरी तो तितका बुद्धिमान नव्हता. तो म्हणाला, तर मग ते आपल्या घराकडे येत असतील. विजयानं खुर्चीवर अंग टाकलं. तो तिचा विश्रांती घेण्याचा प्रयत्न नव्हता. ती आता अस्वस्थ झाली होती. नेताजी तिला काही मदत करू शकत नाही हे आता स्पष्ट झालं होतं. नेताजी नुसतं थांबून भागणार नाही. जर काही घोटाळा झाला असला तर त्याला तोंड देण्याची आपण तयारी करायला हवी. आपण स्वतःच काय घडलं ते शोधून काढायला हवं आणि जे काही संकट असेल त्याचं निवारण करण्यासाठी हालचाल करायला हवी. हे कोडं आपण सोडवलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असणार. समज ते येथे यायला निघाले नसले तर मग ते दुसरं काय करत असतील? त्यांनी ते जवाहीर तर मिळवले नसतील? नेताजी म्हणाला. त्यांनी ते आता मिळवले असेल किंवा नाही ते काय समजत नाही. कदाचित येथे येताना त्यांनी ते कुठेतरी लपवले असेल. जर काही भानगड होईल असं त्यांना वाटलं तर ते तसे अवश्य करतील. कधी कधी ते पोस्टानेच कुठल्या तरी हॉटेलच्या किंवा पोस्टमास्टरच्या पत्त्यावर पार्सल पाठवतात आणि सर्व गडबड शांत झाली की ते ताब्यात घेतात. बहुधा ते स्वतःच्या नावाने पार्सल पाठवत नाहीत. नेताजीनं कपाळावर आठ्या चढवल्या आणि तो म्हणाला, पण पार्सलवर मालकाचं नाव नसलं तर ते त्यांना ताब्यात कसं काय घेता येईल? असे पार्सलवर काहीतरी खोटे नाव लिहावंच लागते आणि मग ते ताब्यात घेताना नाव सांगावे लागते. तिनं खुलासा केला. नेताजीनं मान डोलावली आणि मालकाची ही नवी बेमालूम युक्ती ऐकताना त्याला नेहमी आदर वाटत असे.
पण या खेपेला त्यांनी पार्सल कुठे पाठवले आहे हे आपल्याला माहीत नाही किंवा त्यावर कोणते नाव पत्ता लिहिला आहे याची काही कल्पना नाही. नेताजीच्या चर्येवरील खुशीची झाक मावळली आणि तो कपाळावर आठ्या सोडून कोडं सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. नाईलाज झाल्यानंतर तो नाखुशीने म्हणाला, तर मग आता पुढे काय? आधी त्यांचं काय झालं ते शोधून काढायला हवं, विजया म्हणाली. ती विचार करत उभी राहिली. नंतर एकाएकी तिनं निर्णय घेतला आणि फोनकडे जाऊन तिनं आनंदरावांचा घरचा नंबर फिरवला. सुदैवाने ते घरीच होते. काही क्षणात तिला त्यांचा आवाज ऐकायला मिळाला. कोण आहे? त्यांनी विचारलं. मी विजया बोलत आहे. अद्याप तुमचं यांच्याबरोबरचं काम संपलं की नाही? आम्ही जेवणासाठी त्यांची वाट बघत आहोत आणि नेताजी अधूनमधून स्वयंपाकघरात जाऊन चोरून खात आहे. विजूताई, तू काय बोलते ते समजलं नाही, आनंदरावांनी उत्तर दिलं. विजयाला त्यामुळे सविस्तर खुलासा करावा लागला. त्यानंतर ते इतका वेळ गप्प होते की त्यांनी फोनवरील बोलणं बंद केलं असावं असं विजयाला वाटलं. नंतर तिला त्यांचा गोंधळात पडलेला संशय आवाज ऐकायला मिळाला. विजूताई, मी काही मिनिटात तुला पुन्हा फोन करतो, ते म्हणाले. ती फोनच्या टेबलावरच बसून राहिली. दारात उभा असलेला नेताजी काहीतरी खात होता आणि तिची नजर जाताच त्यानं तोंड लपवलं. बरोबर 5 मिनिटांनी फोनची घंटी वाजली. कोणत्याही पोलीस स्टेशनवर किंवा आमच्या ऑफिसात त्यासंबंधी कोणालाही काही माहिती नाही, आनंदरावांनी तिला माहिती दिली आणि मीच ती बातमी प्रथम ऐकली आहे. विजूताई, तुझ्या नवऱ्याचं भूत तुझ्या अंगात संचारलं असणार, त्याप्रमाणे तूही माझी चेष्टा करत नाहीस ना? नाही नाही, मी मुळीच चेष्टा करत नाहीये, विजया म्हणाली आणि एकाएकी तिला त्या आनंदरावांच्या बोलण्याची भीती वाटली. ती पुढे म्हणाली, 5:30 वाजण्याच्या सुमारास त्यांना डॅडीनं इथून नेलं. डॅडीने त्यांच्यावर जो आरोप केला तो अगदी वेडगळपणाचा होता. त्यांना कितीही समजावून सांगितलं तरी त्यांची समजूत पटेना आणि त्यांनी हट्टाने त्यांना बरोबर नेलं. यापूर्वी तुम्ही कधीच इतका वेळ त्यांना अडकवलं नव्हतं, म्हणून मी तुम्हाला फोन केला. एक दोन क्षण आनंदराव थांबले आणि विचार करत असावे असा तिचा तर्क होता. नंतर ते म्हणाले, विजूताई, मी तुझ्याकडे येतो अगदी ताबडतोब. आणि खरोखरच 15-20 मिनिटातच आनंदराव तिथे आले. त्यांनी आपली हॅट एका खुर्चीवर फेकली आणि विजयाच्या जवळ कोचावर बसून तिची हकीकत पुन्हा ऐकली. पण पुन्हा ऐकल्यामुळे त्यांच्या माहितीत काही भर पडली नव्हती. फक्त ती चेष्टा नाही अशी त्यांची पूर्ण खात्री झाली. तिचं बोलणं संपल्यानंतर त्यांनी तिला उलटसुलट प्रश्न विचारले. पुन्हा CID ऑफिसला फोन केला, पण त्यांना नकारात्मक उत्तर मिळालं. सुमारे 3:45 वाजण्याच्या सुमारास इन्स्पेक्टर प्राणलाल आपण कुठे आहोत हे कोणालाही न सांगता ऑफिसातून निघून गेले. तेव्हापासून त्यांचीही काही बातमी नाही असं त्यांना सांगण्यात आलं.
प्राणलालनी झुंजारला अटक केली अशा संबंधीचा रिपोर्ट पाठवला नव्हता. फक्त एका गोष्टीबद्दल खुलाशाची आवश्यकता नव्हती आणि आनंदरावांना माहीत होते की जर ही विजयने हकीकत सांगताना झुंजार काय करणार होता यासंबंधी काही थांगपत्ता लागू दिला नसला तरी तिला ते माहीत होतं आणि आता त्यांच्याही ते लक्षात आलं होतं. तुझा तो झुंजार त्या बड्या व्यापाऱ्याच्या मागे लागलाय, ते जोरात म्हणाले. आज दुपारी जयराम राणेचे हिरे त्यानेच पळवले आणि जरी जयरामने थोड्याच वेळात ती सर्व चूक होती आणि आपली चोरी झालीच नाही असं आम्हाला कळवलं असलं, हे जरी खरं असलं तरी ते झुंजारचेच काम होते हे आम्हाला माहीत आहे आणि तुलाही माहीत आहे. यावरून असे सिद्ध होते की त्या जयराम राणेचा बड्या व्यापाऱ्याशी काही संबंध असावा. कदाचित आपणाला ते सिद्ध करता येणार नाही, पण बड्या व्यापाऱ्याला त्याची माणसं माहीत आहेत, त्यामुळे काय घडलं असावं हे त्याच्या लक्षात यायला वेळ लागणार नाही. तुम्ही भलतेच तर्क करत आहात. कदाचित मी भलतेच तर्क करीत असेन, पण मी जर बडा व्यापारी असतो तर काय केलं असतं हे आता मला बरोबर समजतंय. CID ऑफिसला चोरीची बातमी समजताच काय घडलं ते मी ऐकल्यानंतर त्या जागेवर नजर ठेवली असती आणि प्राणलालला बाहेर पडताना बघितलं असतं. नंतर त्याचा पाठलाग करून पुढे काय घडलं ते समजावून घेतलं असतं. ते इथून टॅक्सीने गेले ना? पुढे काय घडलं असावं हे तुलाही माझ्याप्रमाणे ओळखता येतं. म्हणजे तो बडा व्यापारी मालकाचं नुकसान करेल असं तुम्हाला वाटतं? नेताजींना विचारलं. आनंदरावांनी त्यांच्याकडे बघितलं. नंतर ते विजयकडे वळून म्हणाले, जर तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं माहीत असली तर तुम्ही योग्य ते करू शकता. मला माझे स्वतःचे काम सांभाळायला हवे. जर तुमच्यापैकी कोणी माझ्याशी फोनवरून संबंध जोडील तर मी त्याला काही समजले तर तुम्हाला कळवीन. आनंदराव विजया आणि नेताजी यांना विचारात सोडून तिथून निघून गेले. तेव्हा ते स्वतःही विचार करत होते. बड्या व्यापाऱ्याने झुंजार व इन्स्पेक्टर प्राणलाल या दोघांनाही आपल्या ताब्यात घेतले आहे याबद्दल त्यांना शंका नव्हती. आपणाला तसे कधी सिद्ध करता आले नाही तर एकंदर परिस्थितीवरून आपण जो तर्क केला तो 100% बरोबर असणार याची त्यांना खात्री होती. पण त्यामुळे ते अस्वस्थ झाले होते आणि आश्चर्य असे, त्यांना प्राणलालबद्दल मुळीच चिंता वाटत नव्हती तर झुंजारबद्दल वाटत होते. 10 वाजता ते ऑफिसात पोचले. त्यावेळी ते त्याबद्दलच विचार करत होते आणि रात्रपाळी नसताना ते कामावर हजर झाले होते आणि थोड्याच वेळात नाहीशा झालेल्या दोघांपैकी एकाचा प्रश्न निकालात निघाला. रात्री 9:45च्या सुमारास एका पोलिसाला एका झोडपातून आलेले दोन पाय दिसले आणि त्यानं ते पाय खेचून एका माणसाला बाहेर काढले. प्रथम त्या पोलिसाला आपण प्रेत बाहेर काढले असे वाटले, पण तो माणूस जिवंत आहे असे त्याला आढळले आणि त्याची धांदल उडाली. लागलीच त्या माणसावर वैद्यकीय उपचार करण्यात आले आणि ज्याला आपण वाचवले तो दुसरा दुसरा कोणी नसून CID inspector Pranlal आहे असे दिसून आले. तेव्हा त्या पोलिसाला आणखीन आनंद झाला. जेव्हा पोलिसांच्या गाडीतून हवालदिल झालेल्या प्राणलालला CID ऑफिसात आणले आणि आनंदरावांच्या समोर उभे केले तेव्हा आनंदरावांच्या कपाळावर आठा पसरल्या. तुम्हाला त्या बड्या व्यापाऱ्याने ठार केले नाही तर? आनंदरावांनी खुनशीपणे विचारले.
मला वाटले की मी सुखरूपपणे निसटलो याबद्दल तुम्हाला आनंद होईल, डॅडी रागानेच म्हणाला. टॅक्सीच्या आतल्या भागात सोडलेल्या गॅसच्या प्रभावानं त्याचं डोकं दुखत होतं आणि जी काही गडबड होईल तिला तोंड देण्याची त्याची तयारी होती. आनंदरावांनी त्याची निराशा केली नाही. त्यानं सर्व हकीकत सांगितल्यानंतर आनंदरावांनी त्याला जोरात विचारलं, झुंजारला अटक करायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं? मला ते कोणी सांगायला हवं ते मला माहीत नाही, प्राणलाल तितक्याच जोरात म्हणाला. जयराम राणेच्या ऑफिसात चोरी झाल्याचं समजलं आणि त्यात झुंजारचा हात असावा असं मानण्यात आधार असल्यामुळे, पण तो सर्व समजुतीचा घोटाळा होता असं सांगून आपल्याकडे चोरी झाली नाही असं जयराम राणेने कळवलं आहे हे तुम्हाला माहीत आहे ना? खरं की काय? प्राणलाल म्हणाला. मला झुंजारने तसं सांगितलं, पण त्याच्या बोलण्यावर माझा विश्वास बसला नाही. मला त्याबद्दल काही माहीत नव्हतं, कारण पहिली बातमी मिळताच मी ताबडतोब झुंजारकडे गेलो होतो आणि त्याची वाट बघत थांबलो होतो आणि त्याला अटक करण्यासाठी तुम्हाला पिस्तुलाचा उपयोग करावा लागला होता. आनंदरावांनी रोखून बघितलं. प्राणलालची चर्या लाल बनली. आपण त्यासंबंधी बोलणं बरं नव्हे असं विचारानं त्याने काही सांगितलं नव्हतं. तो जरा चिडूनच म्हणाला, त्यानं माझ्याबरोबर येण्याला नकार दिला. गोंधळ होऊ नये असं मला वाटलं आणि म्हणून मी, जर तुम्ही त्याला इथे आणलं असतं आणि नंतर पोलीस कोर्टात त्या पिस्तुलाचा उल्लेख करण्यात आला असता तर इतका मोठा गोंधळ निर्माण झाला असता की तुम्हाला तो निस्तरताना फार जड गेलं असतं, आनंदराव म्हणाले. आता सुद्धा उद्या सकाळी तुम्हाला साहेबांसमोर उभं राहावं लागेल आणि त्यासंबंधी खुलासा करावा लागेल. प्राणलालनं कपाळावर आठ्या चढवल्या, पण तो काही बोलला नाही. पण आता झुंजारचा शोध घ्यायला हवा, आनंदराव म्हणाले. तुमच्या अजब कर्तृत्वामुळे तांत्रिकदृष्ट्या तो आता फरारी कैदी झाला आणि ज्या अर्थी तुम्ही त्याला अटक केली त्या अर्थी तुम्हालाच त्या बाबतीत काहीतरी करायला हवं. तुम्ही काय सुचवता? आनंदरावांकडे त्या प्रश्नाचं काहीच उत्तर नसल्यामुळे त्यांनी फक्त प्राणलालकडे डोळे वटारून बघितले. तसल्या प्रसंगी जे काही करायला हवं ते करण्याची त्यांनी आधीच व्यवस्था केली होती आणि आणखीन काही सुचलं तर तेही करणार होते. झुंजारला त्या संकटातून वाचवण्यासाठी सर्व काही करण्याची त्यांची तयारी होती, पण योग्य मार्गाकडे वळण्याचे त्यांच्याकडे काही साधन नव्हते. आता जे काही ते करत होते ते अंधारात आणि डोळे मिटून जोवळ्या जडण्यासारखे होते. ती टॅक्सी अदृश्य झाली होती. कोणी तिचा नंबर बघितला नव्हता किंवा तिच्यासंबंधी काही माहिती देऊ शकत नव्हतं. ज्या माणसानं ती ही सर्व व्यवस्था केली होती त्यानं जयसिंग अंधारे आणि गुलाब आनंदे यांचे खून केले होते आणि जर काही त्वरेने केले नाही तर झुंजारलाही ठार करण्याचा संभव होता. ज्याला बडा व्यापाऱ्यांसंबंधी काही माहिती होती त्याला ठार करण्यात येत होतं. आनंदरावांना ते सर्व त्यांच्या डोळ्यासमोर दिसत होतं आणि त्यामुळे ते हादरले होते. ज्या अर्थी तुम्ही हुकमांची आणि खात्याच्या नियमांची पर्वा न करता स्वतःच्या जबाबदारीवर काम करत आहात, तर तुम्ही त्या जयराम राणेकडे लक्ष द्यायला हवं.
आनंदराव जोरात म्हणाले. आपली चूक झाली आहे तो शपथेवर सांगत आहे मला माहीत आहे, पण अशा प्रकारच्या चुकांची गाऱ्हाणी मी यापूर्वी ऐकली आहे. जयराम राणेजवळ असलेले ते जवाहीर चोरीचे होते हे मी प्रतिज्ञेवर सांगू शकेन. त्या जयरामचा बडा व्यापाऱ्याशी घनिष्ठ संबंध असावा. कदाचित तो स्वतःच बडा व्यापारी असावा. मला हे पटत नाही, प्राणलाल म्हणाला. गुलाब आनंदे ज्या गल्लीतून पळत बाहेर आल्यानंतर गोळीने बळी पडला त्याच गल्लीत झुंजारनं वेगळ्या नावाने खरेदी केलेलं एक घर आहे. हे मी तपासाअंती सिद्ध केलंय. त्यात काय झालं? झुंजारचा त्या प्रकाराशी काही संबंध असावा असं मला वाटत नाही. गुलाबचा त्यानं खून केला नाही, पण एवढं मात्र खरं की जेथे त्याच्यावर गोळी झाडण्यात आली होती त्या गावदेवीतील घरातून झुंजारनंच त्याला पळवलं होतं. पण त्यावेळी आनंदे जिवंत होता. झुंजारनं त्याला बोलायला भाग पाडण्याचा प्रयत्न केला आणि झुंजारनं सोडल्यानंतर तो धावत सुटला. मला वाटतं की गुलाब आनंदनं त्याला काहीतरी सांगितलं असावं व त्यामुळेच त्याला जयराम राणेकडे जाता आलं असावं. वाढत्या आत्मविश्वासाने प्राणलालने नकारात्मक मान डोलावली. त्यावेळी त्याच्या चर्येवरील हास्य आणि अभिनय पाहून आनंदराव मनातून चिडले होते. मला वाटतंय तुमचे म्हणणे चुकीचे आहे, प्राणलाल म्हणाला. खरं की काय? मग तुमच्या दृष्टीने काय बरोबर? प्राणलालनं अशा प्रकारे मान हलवली की जागेवरून उठून लात मारावी असं आनंदरावांना वाटलं. तो म्हणाला, माझी स्वतःची एक कल्पना आहे आणि मी काय करावं याबद्दल तुम्ही काही निश्चित सूचना देऊ शकत नसलात तर मी माझ्या कल्पनेप्रमाणे पुढील काम करणार आहे. तर मग तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करा. मला स्वतःला जर काही करायचं झालं तर मी तुमची मदत घेणार नाही, आनंदराव म्हणाले. तुमचे डोके इतके अजब आहे की आपले साहेबच बडे व्यापारी आहेत असंही तुम्ही सांगाल. प्राणलाल अगदी सावकाश उभा राहिला. त्यानं आपल्या पॅन्टची इस्त्री सरळ केली. जरी त्या गडबडीला तो कारणीभूत झाला होता तरी त्याची बेफिकिरी आणि घमेंड कायम होती. पण मनातून तो माणूस अतिशय घाबरला असावा अशी आनंदरावांची समजूत होती. मी तुमच्यासारखे भलतेच तर्क करत नसतो, प्राणलाल म्हणाला. झुंजारला मी गाठणार. अनेक वर्ष त्याला पकडण्याच्या बाबतीत अपयशी ठरणारा माणूस जर CIDचा मुख्य इन्स्पेक्टर बनू शकतो तर मी सहज सुप्रिटेंडंट होऊ शकतो.